नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
संस्कार कसा असायला पाहिजे हे गुरुजनांनी बी सांगायला पाहिजे आणि आपल्या पालकांनी बी त्या मुलांना शिकवायला पाहिजे. कारण संस्कार असेल तरच पुढची पिढी व्यवस्थित टिकणार आहे, अन्यथा व्यवस्थित टिकणार नाही. आता ह्या मुलांना संस्कार आम्ही आता जी काय डफळापूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही काय बाल संस्कार केंद्र म्हणून सध्या चालू आहे. तुमच्याच वयोगटातील मुलं त्याच्यामध्ये शिक्षण घेते ते. दुसरी गोष्ट मला काय सांगायची आहे की जनरल नॉलेज तुमच्या मुलांमध्ये मला थोडंफार जाणवतंय. तर जनरल नॉलेज म्हणजे काय? आता सगळ्या मुलांनी माझ्याकडे जरा बघायचं आहे. सैराट पिक्चर कोणी कोणी बघितला? सैराट पिक्चर कोणी कोणी बघितला? नाही, मधल्या पोरांनी जरा बघितलेलं नाही दिसतोय. हा, त्या सैराटमध्ये मला जरा आठवत नाही, ती एक अभिनेत्री आहे, तिचं नाव काय? आर्ची आहे, बरोबर आहे का? आणि दुसरं ते हिरोचं नाव काय? हा, मग आता मला सांगा, ते परश्या, आर्ची, तो सैराट पिक्चर सगळं बरोबर तुमच्या ध्यानात आहे. आता जवळजवळ हे 2-3 वर्ष पाठीमागचा पिक्चर आहे. आता मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण नाव कुणाला सांगता येईल तेवढं सांगा. राजवर्धन, तू सोडून दुसऱ्याने सांगायचं, कारण तो टॅलेंट विद्यार्थी आहे. हा, सांग बघू.
शिवाजी शहाजी भोसले.
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले. कारण इकडे नावाचा कधी उल्लेख करायचा नाही. काय मग मला सांगा, आता हे झालं ज्ञानेश्वर माऊलींचं पूर्ण नाव सांगा, कोणाला येते? ज्ञानेश्वर माऊलींचं, ज्यांनी पसायदान जगासाठी खुलं केलं, जगाला ज्ञानाचं भांडार ज्यांनी खुलं केलं, असे जे ज्ञानेश्वर माऊली, त्यांचं पूर्ण नाव सांगावं. कुणाला सांग? तू बघू. हा, राईट राईट. जनरल नॉलेज असेल तर पुढे तुम्ही भविष्यात पुढे टिकणार आहे. नुसतं पुस्तक, तेवढाच अभ्यास, तेवढंच तुम्ही पेपर लिहिला असं नाही. पुढे भविष्यात तुम्हाला काय तर चांगलं मोठं करायचं असेल तर तुम्हाला जनरल नॉलेजचा अभ्यास महत्त्वाचा आहे. बरं, आता दुसरी गोष्ट, हा विषय संपला. हे सध्या जे टेम्परेचर वाढलेलं आहे, हे टेम्परेचर का वाढले मला थोडक्यात एकानं सांगायचं, राजवर्धन सांगायचं.
हा, मग मला सांगा आता, आता ही जी सातवीची विद्यार्थी आता त्यांचा निरोप समारंभ आहे, ह्या विद्यार्थ्यांनी किती मुलांनी आतापर्यंत झाडं लावली? भले एक झाड लावू दे, पण असे किती विद्यार्थी आहेत ते? बरं, नुसतं झाड लावलं असं नको आहे, झाड सांभाळलं, त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे. भविष्यात तुम्हाला जगायचं असेल तर तुम्हाला झाडच लावावं लागणार आहे. कारण ह्या टेम्परेचरमध्ये अजून तुम्ही एक 5 वर्षांनी गेला, मी झाड लावतो म्हणला तर तुमच्या झाड लावण्याला काही उपयोग होणार नाही, कारण ते झाड जगू शकणार नाही. आज जवळजवळ 40 ते 44 टेम्परेचर ह्या मापात सध्या आता वातावरण आहे. तर उद्या भविष्यात तुम्ही 5 वर्षांनी गेला, प्रत्येक वर्षी 1% टेम्परेचर वाढू लागलेलं आहे. आणि जर तुम्ही एक 5 वर्षांनी जर म्हणला मी झाड लावतो कारण मला जगायचं इथून पुढं, तुम्ही शिक्षण शिकता, नोकऱ्या करता, सगळ्या गोष्टी, पण जगणार कसं? हे टेम्परेचरमध्ये जगू शकणार नाही.
पूर्ण एवढं काय करायचं?
तर उद्या भविष्यात तुम्हाला टिकायचं असेल, जगायचं असेल तर तुम्हाला प्रत्येकाला एक झाड लावावंच लागणार आहे.
हे राजू, हे तर उभा राहा, शूटिंग कर, उभा राहा, उभा राहा रे, शूटिंग धर ना, करतो. हात उभा, हात हात पुढं जरा साईडला, शूटिंग कर, उभा राहा.
आता झाड लावायची एक तुम्हाला थोडक्यात पद्धत सांगतो मला काय. आता ह्याच्यामध्ये आंबा कोणाला माहिती आहे? बोरं माहिती आहे? बोर झाडाची खाली.
हो.
हा, आता ती बोरं काय करायची? आंबा जरा बाजूला ठेवायचा, बोरं असू दे, लिंबोळ्या खाल्ल्या ना कोणी? नाही नाही, लिंबोळ्या कोणी खाल्ल्या नाही त्या, पण लिंबोळ्याच्या बिया झाडाखाली पडते त्या, त्या प्रत्येकाकडे तुम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहे काय, प्रत्येकाची शेती आहेच, प्रत्येकाची बांध सध्या बिन झाडाची बांध आहे सध्या.
हो, खाल्लेले.
आता झाडाला त्या बांधाला झाड नाही, तर प्रत्येकाला एक माझी एक तळमळीची एक सूचना आहे काय, तर मुलांना त्या झाडाखाली पडलेले लिंबोळ्या तुम्ही गोळा करायच्या आणि प्रत्येक 5 फुटाला त्या बांधाला तुम्ही ह्या पावसाच्या अगोदर तुम्ही त्या बिया टोकायच्या. तर काय घडणार आहे याच्यामध्ये, तुम्हाला त्या झाडाचं संगोपन करायची गरज नाही, त्या झाडाला पाणी पाजायची तुम्हाला गरज नाही, कारण तुम्हाला ती जी बिया जी टोकल्या जाणार आहे त्या बिया ऑटोमॅटिक उगून येणार पावसाच्या जोरावर. आणि एकदा लिंबाचं झाड लागू झालं तर तुम्हाला त्याला काही सुद्धा करावं लागणार नाही. लक्षात आलं का राजवर्धन?